नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. पंढरपूरची पायीवारी करून आले, मग आता जरा घरातील पदार्थ खाऊ वाटणारच आहे ना. चला तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या घ्या, थोडे जिरे घ्या आणि लसूण घ्या आणि पाणी टाकून मस्त असं वाटून बाजूला ठेवा. तर लोखंडाची कढाई घ्या बरं का, इथे खूप छान असं हे पिठलं किंवा बेसन लागतं. जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या, हिंग आठवणीने टाका, कढीपत्ता टाका आणि कांदा असा मस्त बारीक चिरून परतवत टाका. आता आपल्याला पीठ भिजवायचं आहे, तर एक लक्षात ठेवा, मिरची बाजूला म्हणजे वाटून ठेवा आणि नंतरून पीठ घ्या हं त्यामध्ये कालवायला म्हणजे भांड्यामध्ये. तर इथे मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि कोमट पाण्यामध्ये मी हे पीठ भिजवणार आहे. एकीकडे कांदा परतवत टाकला आहे, तोही व्यवस्थित परतवून घेणार आहे कमी गॅसवर. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पीठ व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जी आपण लाल मिरची दळून ठेवली होती ना, लाल मिरची, लसूण, जिरे, ती ही बघा अशा पद्धतीने ती त्यामध्ये मी आता मिक्स करून घेणार आहे. आणि परत एकदा सांगते की कोमट पाणी, थोडंसं गरम पाण्यातच हे बेसन पीठ कालवा. खूप अतिशय टेस्टी, अतिशय रुचकर असं हे बेसन लागतं. मी नेहमी अशाच पद्धतीने बनवते. तर आता कांदा परतला आहे, त्यामध्ये थोडी हळद टाका आणि ते कालवलेलं मिश्रण त्यामध्ये टाकून कमी गॅसवर सतत हलवत राहा, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. आणि हलवल्याचा फायदा असा की बेसन खरंच खूप छान लागतं बरं का. असं चवेपुरतं मीठ टाका, कमी गॅसवर थोडा वेळ वाफून घ्या. बघा बरं, अगदी अडीच ते तीन मिनिटात अशी सोपी आणि छान रेसिपी सांगितलेली आहे. आपण नेहमीच हिरव्या मिरचीचं बेसन करतो, कोथिंबीर टाकतो किंवा आणखीन पदार्थ टाकतो, तर तेहीपेक्षा हे बेसन खूप छान लागतं. मी येथे वाळलेल्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. मी उन्हाळ्यातच वाळवून ठेवलेली होती आणि त्यामुळे तर आणखीनच टेस्टमध्ये बदल पडला. नक्की एकदा अशा पद्धतीने बेसन बनवा, खूप टेस्टी असं लागतं. भातावर खा अथवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा. तोंडी लावायला पापड, कांदा घ्या. आणि परत एकदा सांगते की दिवाळीच्या खूप छान छान मी रेसिप्या आत्तापासूनच तयार करत आहे. खूप छान तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना आवडतात, त्या बघतात. आणि डेली पण मी इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, यूट्यूबवर रेसिप्या टाकत असते, त्या बघत जा. जर तुम्ही नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राय सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. नक्की एकदा अशा पद्धतीने पिठलं किंवा बेसन बनवून बघा आणि कसं झालं ते कळवा हं. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.